INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. भारतातच नव्हे तर संपूर्ण विश्वात उत्साहाने तसेच भक्तिभावाने साजरा होणारा सनातनी हिंदू धर्मातील सर्वात पवित्र तथा मोठा सण म्हणजे देवादिदेव महादेव भोलेनाथ यांची महाशिवरात्री. त्याच अनुषंगाने मिनी भारत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अंबरनाथ शहरात महाशिवरात्रीनिमित्त गत अनेक वर्षांपासून राष्ट्रीय एकात्मतेचे दर्शन घडवीत तसेच सर्व धर्म समभाव या ज्वलंत उदाहरणाअंतर्गत मुस्लिम धर्मीय बांधव तसेच नेताजी मार्केट, विमको नाका, वुलन टेकडी आदी प्रभागातील शिवसेनेचे शाखा प्रमुख मुश्ताक अली शाह यांच्या माध्यमातून माजी नगराध्यक्ष तथा शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली गत अनेक वर्षांपासून महाशिवरात्रीनिमित्त शिवशंकराच्या दर्शनासाठी येणाऱ्या हजारो शिवभक्तांसाठी उपवासाचे पदार्थ, फळे तसेच सरबत वाटपाचे कार्यक्रम अशा स्तुत्य उपक्रमाचे आयोजन सातत्यपूर्ण स्वरूपात करण्यात येत असून तीच परंपरा अखंडित राखत यावर्षी देखील महाशिवरात्रीनिमित्त माजी नगराध्यक्ष तथा शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे शाखा प्रमुख मुश्ताक अली शाह यांच्या माध्यमातून उपवासाचे पदार्थ, फळे तसेच सरबत वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. महाशिवरात्रीनिमित्त येणाऱ्या हजारो शिवभक्तांना मुश्ताक अली शाह यांच्या माध्यमातून तथा त्यांच्या संपूर्ण टीमच्या माध्यमातून उपवासाचे पदार्थ, फळे तसेच सरबताचे वाटप करण्यात आले. सदर स्तुत्य उपक्रमाला युवा सेनेचे युवा नेतृत्व तथा शिवसेनेचे माजी नगरसेवक तथा युवा सेनेअंतर्गत अनेक जिल्ह्याचे निरीक्षक, संपर्क प्रमुख अशा विविध जबाबदाऱ्या पार पाडणारे Adv निखिल वाळेकर यांनी विशेष उपस्थिती लावली. शिवसेनेचे शाखा प्रमुख मुश्ताक अली शाह यांच्या माध्यमातून Adv निखिल वाळेकर यांचा शाल तसेच गुलाब पुष्प देत विशेष सन्मान करण्यात आला. Adv निखिल वाळेकर यांनी शिवसेना शाखा प्रमुख मुश्ताक अली शाह यांचे महाशिवरात्रीनिमित्त आयोजित सदर स्तुत्य उपक्रम आयोजनाबाबत विशेष कौतुक केले. तसेच महाशिवरात्रीनिमित्त वाळेकर कुटुंबियांच्या माध्यमातून शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली अनेक मंदिरांचा केलेला जीर्णोद्धार तसेच ईद असो, ख्रिसमस असो अशा इतर अनेक विविध धार्मिक सणाच्या अनुषंगाने शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या माध्यमातून आयोजित केलेल्या अनेक उपक्रमांतर्गत बंधुता, समभाव तसेच राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश तथा शिकवणीनुसार मुस्लिम धर्मीय शाखा प्रमुख मुश्ताक अली शाह यांच्या माध्यमातून महाशिवरात्रीनिमित्त आयोजित सदर फराळ वाटप कार्यक्रमाचे आवर्जून कौतुक केले. तसेच सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देखील दिल्या. तसेच सदर कार्यक्रमाला शिवसेनेचे विभाग प्रमुख तथा माजी नगरसेवक ॲडव्होकेट संदीप भराडे यांनी देखील आवर्जून उपस्थिती लावली. शिवसेना शाखा प्रमुख मुश्ताक अली शाह यांच्या माध्यमातून ॲडव्होकेट संदीप भराडे यांचा देखील शाल तसेच गुलाब पुष्प देत विशेष सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थिती लावणारे शिवसेनेचे विभाग प्रमुख तथा माजी ज्येष्ठ नगरसेवक ॲडव्होकेट संदीप भराडे यांनी सर्वांनाच पवित्र अशा महाशिवरात्री दिनाच्या मंगलमय शुभेच्छा दिल्या. तसेच महाशिवरात्रीनिमित्त मुस्लिम धर्मीय बांधव तथा शिवसेनेचे शाखा प्रमुख मुश्ताक अली शाह यांच्या माध्यमातून शिवसेना शहर प्रमुख तथा माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयोजित सदर महाशिवरात्रीनिमित्त शिवभक्तांसाठी फराळ वाटप तसेच सरबत वाटप कार्यक्रम आयोजनाबाबत त्यांचे विशेष कौतुक केले. तसेच अंबरनाथ शहराची मिनी भारत अशी ओळख जपणाऱ्या तसेच राष्ट्रीय एकात्मता तथा सर्वधर्म समभाव आदी संविधानरूपी मूल्यांची आवर्जून जपणूक करणाऱ्या हिंदू धर्मियांचा सर्वात मंगलमय तथा मोठा पवित्र सण महाशिवरात्रीनिमित्त सदर फराळ वाटप कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा मुस्लिम धर्मीय बांधव मुश्ताक अली शाह हे सर्वधर्म समभाव तसेच राष्ट्रीय एकात्मतेचे जिवंत उदाहरण असल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. Bureau report, India Times News.
आज महाशिवरात्र या संपूर्ण भारतामध्ये देवादिदेव महादेव ज्यांना ओळखलं जातं अशा शंकर भगवानांचा आज इथे महाशिवरात्रीचा कार्यक्रम आपण साजरा करत आहोत. अंबरनाथ विमकोनाका परिसरातील बोरिवली, आपल्या शासकीय हिंदी विद्यालय उलन टेकडी या विभागातील आमचे शिवसैनिक यांच्या वतीने इथे प्रसाद वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. खरं तर तुम्ही ज्यांना बघत आहात हे आमचे मुस्लिम समाजाचे आहेत, पण इथे सगळेजण एकत्रित येऊन देशाचा एक एकोपा दाखवण्याचं काम हे लोक करतायत. आणि आमचे इथले शाखा प्रमुख, आमचे सर्व शिवसैनिक ते उपस्थित आहेत, त्यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही प्रसाद वाटपाचा कार्यक्रम ठेवला आहे. त्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि सगळ्यांना शिवरात्रीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वप्रथम तर मी अंबरनाथच्या सर्व नागरिकांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो. त्याचप्रमाणे आपल्या या नेताजी मार्केट विभागामध्ये आमचे शिवसेनेचे शाखा प्रमुख मुश्ताक शेख साहेब हे नेहमी येथे विविध कार्यक्रम करत असतात आणि जरी ते धर्माने मुस्लिम असले तरी सुद्धा प्रत्येक एक हिंदू सण ते इतक्या मनोभावाप्रमाणे साजरा करत असतात.
जर आपण याच्यात बघितलं तर याच्यातूनच जी राष्ट्रीय एकात्मकता आहे, जी बंधुभाव आहे, ती आपली बंधुभावाची जी जोपासना आहे ती आमच्या मुश्ताक साहेबांच्या माध्यमातून पूर्ण होत आहे. मी मुश्ताक साहेबांना हेच वारंवार विनंती करेल का आज तुम्ही हा जो कार्यक्रम करताय, आपण जर बघितलं असाल तर अंबरनाथ ह्या असं शहर आहे का येथे विविध जाती धर्माचे लोक गुणागोविंदाने राहतात. कधी येथे कुठेही एकमेकामध्ये दंगल झालेला नाही किंवा कुठलाही प्रकार आपण बघितलेले नाहीये, कारण ही एकात्मकता जोपासण्याचं काम या समाजाच्या माध्यमातून नेहमी करण्यात येत आहे. तर मी सर्वांना हीच महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो आणि ह्या जो वाखणण्याजोगे कार्यक्रम आहे आमच्या मुस्लिम जमाताच्या समाजाच्या तर्फे त्यांना खूप खूप मी याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. मला बोलवल्याबद्दल आणि माझा सत्कार केल्याबद्दल आमचे मुश्ताक शेख साहेब आणि पूर्ण त्यांच्या टीमचं मी मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो आणि तूर्तास रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराजी शिवाजी आपली शुभेच्छा. मैं मुश्ताक अली शाह, फुलंदेवी नेताजी मस्जिद शाखा प्रमुख. मैंने प्रोग्राम भोलेनाथ नाम पे रखा है. भोलेनाथ का आशीर्वाद है मेरे पे. प्रोग्राम नंबर 1 हो गया है. जय भवानी, जय शिवाजी, जय भोलेनाथ. मैं प्रोग्राम मैं वन मैन शो करता हूँ. मेरे मेरे जो चाहने वाले थोड़ा प्यार करते हैं. मैं मुसलमान हिंदू को नहीं मानता हूँ, मैं इंसान का अलग हूँ. मेरे बदन में लाल है. मैं मरता रहूँगा, मेरे को खून आएगा. हिंदू का नहीं, मुसलमान का नहीं आएगा नाम, हिंदू का नाम नहीं आएगा, इंसान का अलग है. मेरे पीछे चलने वाले बहुत है. मैं चलने वालों चलते रहो, अपना काम चलते रहो. अरे अन्ना साहब हमारे यार है बॉस, अन्ना साहब हमारे जाने माने अन्ना साहब, हमारे निखिल वाले साहब आए नगर के बाद आपकी शुभेच्छा. मुश्ताक अली शाह के तरफ से हमारे संदीप भराडे वकील साहब आए, उनसे मेरे तरफ से आपकी शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.